आणि यानंतर ही दृश्य आपल्याला आहेत, ही थेट भिवंडीमधली दृश्य आहेत. तिथे मतदान केंद्रावरती मोठा गोंधळ झाल्याचं चित्र आहे. मोनिश गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मोनिश, काय चित्र आहे? तुझ्या सोबत इथले उमेदवार पण दिसतायत. मोनिश, माझा आवाज पोहोचतोय? तिथे खूप गर्दी झालेली दिसतीये, गोंधळाचं वातावरण आहे, काय चित्र आहे?
कपिल पाटील सुद्धा आपल्या सोबत आहेत. कपिल पाटील यांना या ठिकाणी नागरिकांनी घेरलंय. कपिल पाटील कपिल पाटलांना आपण विचारू. अरे चल ना, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. ही गर्दी अनेक नागरिक कार्यकर्ते असतील किंवा या ठिकाणी असलेले अनेक पदाधिकारी पदाधिकारी असतील किंवा या ठिकाणी चलो चलो या अशा घोषणा या ठिकाणी देण्यात येत आहेत. आपण कपिल पाटलांकडून जाणून घेऊया तर कपिल पाटील या या सर्व व्यवस्थेबद्दल काय सांगतात. पाटील साहेब काय पाटील साहेब काय सांगाल? पाटील साहेब काय सांगाल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता केंद्रीय मंत्री कपिल पाटील असतील, त्यांच्यासोबत अनेक समर्थक असतील. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जवळपास हजारोच्या गर्दीने हे एक्सक्लुझिव्ह दृश्य या ठिकाणी दिसून येत आहेत.
हो
कपिल पाटील चले जाओ अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत.
मोनिश, मोनिश हे तेच केंद्र आहे का जिथे काही वेळापूर्वी कपिल पाटील संतापलेले होते?
या ठिकाणी अनेक भाजपचे आमदार असतील, शहराध्यक्ष असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या सर्वांना घेरण्यात आलेले आहे.
हे तेच केंद्र आहे?
जवळपास हजारोची नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आरडाओरडा या ठिकाणी करत आहेत. नम्रता.
मोनिश, हे तेच केंद्र आहे का ज्या ठिकाणी कपिल पाटील अगदी काही वेळापूर्वी संतापले होते जिथल्या गर्दीवरून?
नाही, हा दुसरा केंद्र आहे ईदगाह. या परिसरात कपिल पाटील या ठिकाणी आले होते, परंतु या ठिकाणी अनेक शेकडोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक जमा झाले आहेत. तुम्ही पाहू शकता या दृश्य, कपिल पाटील यांना सर्व नागरिकांनी घेरलंय. यासोबत यांच्यामध्ये आमदार महेश चौगुले सुद्धा आहेत, शहराध्यक्ष हर्षल पाटील आहेत,
मोनिश मोनिश हे सगळे मतदानासाठी आलेले मतदार आहेत की इथले स्थानिक नागरिक आहेत? आणि कपिल पाटील यांना त्यांनी घेराव का घातलाय? काय म्हणणं आहे इथल्या नागरिकांचं?
स्थानिक नागरिक आहेत. कपिल पाटील या ठिकाणी फक्त आपला जो मतदान केंद्र आहे या मतदान केंद्रावर फक्त भेट देण्यासाठी आले होते, परंतु या ठिकाणी कपिल पाटील यांचा ताफा आल्याने या ठिकाणी असलेल्या नागरिकांना समजतात कपिल पाटील यांना या सर्व नागरिकांनी घेराव घातलाय. नम्रता,
कारण काय? हा घेराव घालण्यामागचं कारण काय आहे मोनिश?
कपिल पाटील यांना विचारलं, परंतु कपिल पाटील अजूनही या ठिकाणी दिसत नाही. परंतु पोलीस या ठिकाणी या संपूर्ण मॉबला हटवण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कपिल पाटील या ठिकाणाहून बाहेर जात आहेत. नम्रता,
इथल्या काही नागरिकांना विचारता येईल का, हे सगळे नागरिक आक्रमक का झाले आहेत, कपिल पाटील यांना ते घेराव का घालतायत?
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कपिल पाटील या ठिकाणी असलेल्या मतदान केंद्रावर भेट देण्यासाठी आले होते.